संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया 2025 यांचे यंदा 20वं वर्ष असून माजी आमदार, शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे आयोजित आपला दांडिया संकल्प दांडिया नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी देखील तरुणींचा उत्साह आणि कलाकारांची रेलचेलनं बहरून गेला होता. यावेळी दांडिया रसिकांनी संकल्प दांडियामध्ये अनेक कलावंतांसह गरबा खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व सहभागी झाले होते. दररोज बेस्ट फेस फिमेल व मेल अशी स्पर्धा देखील सोशल मीडियावर आयोजित केली जात आहे. काल उत्सवाच्या चौथ्या दिवशी दांडिया रसिकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. संकल्पच्या दांडियाला लहान मुलांसह युवक, आबालवृद्ध यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. सदर कार्यक्रम प्रसंगी चित्रपटातील अभिनेते अभंग तुकाराम, दिग्पाल लांजेकर, अवधूत गांधी, स्मिता शेवाळे, योगेश सोमन तर नुपून दैठणकर यांच्यासह बाई ग, वंशवेल, बेधडक, विजय असो सहित अनेक गाजलेल्या चित्रपटांची नायिका नम्रता गायकवाड, तसेच तारक मेहता का उलटा चष्मा फेम टप्पू, हिंदी सिनेमातील प्रसिद्ध अभिनेत्री निमरीत कौर यांच्या सर्वांच्या आगमनानं या उत्सवांचा आनंद द्विगुणित झाला. त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, सचिव राम रेपाळे असेच अनेक राजकीय नेते मंडळांनी देखील हजेरी लावली. दरम्यान दांडिया उत्सवातील स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना संकल्पच्या वतीने माजी आमदार, शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे पारितोषिक देऊन गौरवण्यात आलंय. या प्रसंगी माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका नम्रता फाटक व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.